The Indian तत्पर आपल्या हक्कांसाठी मी सचिन. आज आम्ही गोंदिया इथं आहोत. chandrashekharazad Azad party Bhim army आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आहोत आणि थोडक्यातच जनसंपर्क कार्- कार्यालय ओपन झाला. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आज गोंदियामध्ये भीम आर्मी काय मुद्दे घेऊन जनसंपर्क कार्यालय चालू केला आणि त्यांची काय संकल्पना आहे आणि ते संकल्पनेतून काय काम करतात. आमच्यासोबत जिल्हा अध्यक्ष बसले आहेत. आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत ह्याच विषयावर. भाऊ, आपला परिचय.
जय भीम. माझे नाव प्रशांत गिरधारी गजभिये. बहु भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या जिल्हाध्यक्ष म्हणून मी मागच्या दोन महिन्यांना कार्य करत कार्यरत आहो. मागच्या गोंदिया नगर परिषदेमध्ये भीम आर्मी आझाद समाज पक्ष भाई chandrashekharazad व महाराष्ट्राच्या टीम यांच्या आदेशाने आम्ही गोंदियामध्ये लढवण्यात आलेली होती. येत्या पंधरा जानेवारीला माननीय सुश्री बहन कुमारी मायावतीजी आर्य यांच्या जन्मदिनी गोंदियामध्ये भीम आर्मीचे जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन आम्ही करण्यात आला आणि जिल्ह्यातले समस्त कार्य कार्यकर्ते व पदाधिकारी यांची नियुक्ती त्या त्या दिनी करण्यात आली.
अं, भाऊ, आम्ही ज्यावेळी नगर परिषदेच्या इलेक्शन पाहिला, नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये तुमची जोरदार तयारी होती आणि उमेदवार पण दानके दिले होते तुम्ही, पण काय काय कुठं कुठं मागं पडले, काय काय वाटेल?
मागं पडण्यासारखा विषय तर नाही आहे. आम्ही उमेदवार पण दानके होते, लढत पण दानकीच केली. होऊ शकते आम पक्ष संघटना नवीन असल्याने लोकांचा जे विश्वास आहे ते आम्ही जिंकू शकलो नाही, पण आमच्या कार्य कार्यकर्ता आणि आमचं जे काम आहे आम्ही सतत निरंतर त्या कामामध्ये लागलेलो आहोत. आणि आमचा मुख्य उद्देश निवडणुका लढणे, जिंकणे त्याच्या वर आहे. वर म्हणजे आम्ही समाजहितासाठी काम कार्य करत आहोत आणि एक वेळ अशी येईन पण की आम्ही आम्हाला समाज विश्वासाने मत देईन आणि मत दिला पण आहे. आम्ही तीनशेच्या वर मतं घेतले आणि तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचे मतं चु आणि कसं आहे, वार्ड पूर्ण दलित बहुल असल्याने आपल्याच पक्षातले आपल्याच समाजाचे खूप सारे नेते उभे होते. त्याच कारणाने समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला की कुणाकुणाला आपण मत दे द्यायला द्यायला पाहिजे. त्या हिस त्या मताने आम्ही थोडी कमी पडलो, पण आम्ही समोरच्या चुनाव आणि आम्ही कार्यरत आहोत, तर आम्ही हीच भूमिका समोर पण राहील. आणि
भाऊ, जनसंपर्क कार्यालय तुम्ही ओपन केला, काय म्हणजे कसं काय ध्येय होतं की जनसंपर्क कार्यालय पाहिजे? कारण की ज्यावेळी तुम्ही ताकदीने नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये उभे झाला, समोर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, काही काळानंतर विधानसभा लोकसभा पण आहे. तर काय आपण हा विचार करू का की समोरची भूमिका स्पष्ट करण्यासाठी एक बसायला एक ठिकाण किंवा एक त्या मुद्द्याने एक जनसंपर्क कार्यालय ओपन केला?
जनसंपर्क कार्यालय सुरू करण्याच्या मुख्य उद्देशमध्ये जिल्ह्यातील सम समस्त लोकांना एक हक्काची जागा मिळेल. वरून सगळ्यांना समस्या असते, तर कुठं स सैरावैरा पडतात, इथं जाणं तिथं जाणं, पण लोकांकडे एक ठिकाण नसते ज्यांच्याकडून <clears throat> समाजांना एक नेतृत्व पाहिजे की आपण कुणाला तरी सांगू आपल्या समस्या आणि त्यांच्या निराकरण होईल. या उद्देशानं आमचा हा जनसंपर्क कार्यालय आम्ही आम्ही तत्पर प्रत्येक गोष्टीला आणि खूप लोकांच्या आज पण संपर्क होते. जेवढ्या दिवसापासून आम्ही लोकांना माहिती आहे की भीम आर्मी काम करत आहे, तर लोकांचे फोन येतात, सांगतात दादा आम्हाला हे समस्या आहे, ते समस्या आहे. तर आम्ही आमच्याकडे ठिकाण नव्हतं, आम्ही इकडे तिकडे ब बसत होतो किंवा त्यांच्याकडे जात होतो परस्पर. पण आता सगळ्या लोकांसाठी आम्ही हे जनसंपर्क ओपन केलेला सुरू केलेला आहे आणि लोकं इथं व्हिजिट करतात आणि त्यांचे आपल्या समस्या सांगतात.
भाऊ, नगर परिषदला ज्या प्रकारे तुम्ही उमेदवार उभे केल्या होत्या, काही काळानंतर पंचायत समिती जिल्हा परिषद आहे, त्यावेळी पण भूमिका तेच राहील का आणि उमेदवार उभे होतील का?
निश्चित उभे होतील. आमची तयारी सुरू आहे. आम्ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या यांच्या टार्गेट घेऊन आम्ही काम करत आहोत आणि जनसंपर्क आमच्या वाढतच आहे. आम्ही परस्पर लोकांसोबत भेटणं बोलणं सुरू आहे आमच्या आणि त्यानिमित्तानं आम्ही गावामध्ये दौरे सुरू केलेले आहेत. येत्या काही दिवसांना आम्ही उमेदवारांना घोषणा करणं सुरू करणार पण आहोत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आम्ही लढू, हमखास लढू.
भाऊ, एक जो विषय आहे आपण थोडासा चळवळीकडे येऊ. काय आजच्या राजकारण काय तुम्ही कसं काय बघत आहात? आज तुम्ही एक जिल्हा अध्यक्ष आहात भीम आर्मीचे, तर आज युवकांच्या बाबतीत किंवा राजकारणाच्या बाबतीत काय तुमचे काय दृष्टिकोन आहेत?
युवकां युवक युवकांना आणि राजकारण राजकारण म्हणजे आजच्या गलिच्छ राजकारण झालेलं आहे. लोक फक्त लोक आणि जे नेते आहेत ते पैशाच्या भरोश्यावर निवडणुका लढतात, पण जे जनसमस्या आहे त्यांच्यावर कुणाच्या लक्ष नाही आहे. मुख्य म्हणजे शिक्षणावर लक्ष नाही आहे. आजच्या तारखेमध्ये आम्ही जिल्हा परिषद ज्या आता फिरत आहोत तर तिथं शाळेमध्ये मास्टरांना कुत्र्यांची मोजणी करायला लावून राहिले आहेत. तर शिक्षक मुलांना शिकवण की कुत्र्यांची मोजणी करण, तर हे म्हणजे आणि त्याच्यावर व्यक्ती म्हणून किंवा समाज म्हणून त्यां लोकांच्या पण नेत्यांकडे काही प्रश्न उचलण्याची ताकद आणि हिंमत नस न आहे नाही. तर हे सगळं आम्ही करत आहोत. आणि राजकारण म्हणजे आणि चळवळ म्हणजे मुख्य म्हणजे महात्मा फुलेंनी जे चळवळ सुरू केले होते शिक्षणाच्या माध्यमातून, आज आजच्या राजकारणाने पैशाच्या दमावर आज प्रायव्हेटायझेशन आहे शाळेच्या आणि जिल्हा परिषद ते जे गावचे लोक मुलं आहेत किंवा आखरी जे गावातले आखरी मुलगा आहे त्याला त्याच्याकडे शिक्षण नाही आहे आणि शिक्षण नसल्यामुळे ते पुन्हा जे दोनशे वर्षा अगोदरची जी व्यव व्यवस्था होती तसं तेच व्यवस्था पुन्हा समोर आम्हाला दिसत आहे. आणि चळवळ हे जिवंत आहे. आम्ही कार्यकर कार्यरत आहोत त्या गोष्टीसाठी आणि आमचा मुख्य उद्देश शिक्षणाकडे पण आहे.
भाऊ, येताना तुम्ही मला माहिती दिली की बुवा एक रोजगार मेळावा, तर तुम्हाला असं वा म्हणजे रोजगार मेळाव्याचं काय ध्येय होतं की बुवा एक रोजगार मेळावा घ्यावा म्हणून भीम आर्मीच्या माध्यमातून की जेणेकरून युवकांना रोजगार मिळेल, त्या बाबतीत काय सांगा?
खूप आम्ही दोन हजार चौदाच्या अगोदरपासून बघत आहोत की जेव्हा नरेंद्र मोदी साहेब त्यांनी म्हटलं की आम्ही दोन करोड युवकांना रोजगार देऊ किंवा नोकऱ्या देऊ, तर नोकरीचा खूप मोठा विषय आहे आणि ते तर करू शकले नाही, पण खूप सारे मुलं आज सैरावैरा पडत आहेत इथं कामासाठी गाव सोडून मुंबई जातील किंवा पुण्याला जातील, तिथं बँगलोरला जातील आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी चालले आहेत. मुलं I T I करतात आणि पुण्याला जातात, पण तिथं पण सफिशियंट जागा नसल्यामुळे आणि मार्गदर्शन नसल्यामुळे आज युवकांना रोजगाराची खूप मोठी गरज आहे. पोलीस भरती होत नाही आहे, दुसऱ्या भरत्या निघत नाही, निघाल्या की त्याच्यामध्ये पेपर लीक होतात, असे खूप साऱ्या समस्या आहेत. आणि आमच्या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश म्हणजे रोज मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि ते त्यांच्या परिवार आणि ते लोक थोडा संपन्न झाले पाहिजेत आणि ते आपल्या लाई कामाच्या लाईनीमध्ये लागले की त्यांना जे आर्थिक तंगी तंगीमुळे जे व्यसन त तंगीमुळे घरचे लोक दबाव करतात आणि त्याच्या त्याचा उत्तर म्हणजे त्यांच्याकडे काही आहे नाही. म्हणून आम्ही रोजगार मेळाव्याच्या तयारीमध्ये केलेलो आणि येत्या सत्तावीस तारखेला याच चार दिवसाच्या नंतर जानेवारीला आम्ही रोजगार मेळावा बोलवत आहोत आणि तो रोजगार मेळावा आम्ही कंटिन्यू पण करणार आहोत. दर महिन्याला आम्ही रोजगार मेळावा बोलवू, आमची अशी भूमिका पण आहे.
म्हणजे वर्षाला सोडून महिन्याला अशी म्हणजे काय असं म्हणजे महिन्याच्या महिन्याला आपण रोजगार मेळावा ठेवणार आहात, तशी म्हणजे काय अशी संकल्पना काय होती की बाबा रोजगाराची गरज आहे, सगळ्यांना रोजगाराची गरज आहे, पण संकल्पना काय होती?
महिन्याला संकल्पना म्हणजे त्यांना आत्मनिर्भर बनणे पाहिजे. मुलांना स्वतःच्या हाताला स्वतःचे काम असले असणे गरजेचे आहे आणि काम नसल्यामुळे सैरावैरा पडत आहेत, इकडे जाणं तिकडे जाणं, त्यांच्या जीवन जे आहे व्यर्थ होत आहे. तर त्यां आपण आमच्यासारखे युवा ज्यांच्याकडे घरांची जिम्मेदारी आहे, तशा युवकांना आजच्या तारखेमध्ये काम नसल्यामुळे त्यांच्या भविष्याची वाटचाल चुकीच्या मार्गाने होत चाललेली आहे. त्याच्यामुळे क्राईम क्राईम रेट पण जे वाढून राहिले त्याच कारणामुळे, कारण की आर्थिक तंगी आहे, काम नसल्यामुळे ते काहीतरी साधन पाहतात आणि त्याच्यामुळे चोरी असो किंवा व्यसनाचे काम असो किंवा दारू विक्री असो किंवा असे खूप सारे काम युवकांना मजबुरीमध्ये करणे आहे, करून राहिले आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप दुसऱ्या दुसऱ्या कंपनीशी, बाहेरच्या कंपनीशी बोलणं सुरू आहे आणि जे लोक रोजगार देऊ शकतात अशांसोबत आम्ही परस्पर चर्चा करतो आणि त्यांना बोलून आम्ही हा एक प्रॅक्टिकल म्हणून आणि प्रॅक्टिकल म्हणून आणि त्यांच्या हातांना काम मिळेल अशा मार्गाने आम्ही हे मार्ग केलेला आहे. येत्या सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला भव्य रोजगार मेळावा आम्ही भीम आर्मी जनसंपर्क कार्यालय याच्या बाजूला सक्षम सोलर इलेक्ट्रिसिटी तिथं बोलवलेला आहे आणि युवकांना जास्तीत जास्त युवक युवतींना आम्ही निमंत्रण करतो की यांनी यावा आणि आम्ही जे कंपन्या बोलवलं आहे त्याच्यामध्ये रेली फिनान्स कंपनी आहे, L I C of India आहे आणि सक्षम सोलर इलेक्ट्रि इलेक्ट्रिसिटी स्वतः येत आहे. असे खूप साऱ्या कंपनीला आम्ही इथं निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून लोक येत आहेत आणि अशा युवकांना ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे त्यांनी आमच्या जन संपर्क नंबरशी संपर्क करण्यात करण्यात यावा आणि सत्तावीस तारखेला त्यांनी कार्यकर कार्यालयामध्ये येणे याची कृपा करावी. धन्यवाद.
आम्ही <clears throat> गोंदियाला भीम आर्मी जनसंपर्क कार्यालयामध्ये बसलो होतो. त्यांची एक नवीन संकल्पना खूप छान होती की वर्षाला नाही महिन्याला एक रोजगार मेळावा लावा, जेणेकरून बेरोजगार मुलांना रोजगार मिळेल. खरंच यांची खूप अमूल्य अशी संकल्पना आहे. गोंदियावरून Sachin Bansod, the Indian news.